श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे आणि आज आपण रेसिपी बघत आहोत गाजराची कोशिंबीर. खूपच पौष्टिक अशी रेसिपी आहे रेसिपी आहे ही आणि खूपच सिंपल अशी रेसिपी आहे. काहीही जास्त सामान पण लागत नाही आणि एकदम पटकन अशी होऊन जाते. सगळ्यात प्रथम आपण ताजी फ्रेश अशी गाजरं आणायची आहे, ती स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि वरची थोडीशी साल काढून घ्यायची आणि खिसून घ्यायची आणि त्या गाजरांमध्ये आपण शेंगदाण्याचा कूट भाजलेला घालायचा आहे. तसेच साखर मीठ घालायचे आहे. साखर घालायची मैत्रिणींनो, साखरेमुळे खूपच टेस्ट चांगली येते. आणि त्यानंतर मी इकडे तडका ठेवलेला आहे. तेल गरम झालं की जिरं, मोहरी, हिरवी मिरची घालायची आहे. थोडीशी हळद घालायची. हिंग असला तर तुम्ही घालू शकता, माझ्याजवळ काय नव्हता. आणि ही फोडणी आपण जे खिसून घेतलेलं गाजर होतं त्याच्यावर घालायची आहे. कोथिंबीर आधी घालायची नाही, कोथिंबीर नंतर घालायची, कारण जो आपण तडका मारलेला असतो तो जर कोथिंबीर कोथिंबीरच्या याच्यावर टाकला, कच्च्या कोथिंबीरवर कोथिंबीरवर तर कसं होतं तर कोथिंबीर अशी करपली जाते आणि अशी काळपट तिचा कलर येतो, हिरवा कलर राहत नाही. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी मी घातलेला आहे दही घातलेला आहे. तुम्ही इथे लिंबाचा रस जरी वापरला तरीसुद्धा चालेल, पण मला दह्याची कोशिंबीर खूप आवडते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, एकच नंबर कोशिंबीर झालेली. एक भाकरी नक्कीच तुम्ही एक्स्ट्रा खाणार, एवढी छान कोशिंबीर झालेली होती. श्रेयमचा मला म्हणतो होता मला काय आवडत नाही आवडत नाही, पण मी त्याला मुद्दामनं खायला दिली तर त्याने खाल्ली, परत मागून खाल्ली. आणि कोण कोण रिकाम्या वेळेत चॉकलेट खाते ते मला नक्की सांगा. मी तर अशी पान चॉकलेट असतात किंवा आणखीन कुठली पण चॉकलेट असणे, पण रिकाम्या वेळेत मी चॉकलेट खाते. आणि महिन्याची अडचण येऊन गेली की मी बेडशीट वगैरे लगेच काढते आणि धुवून टाकते. कोणाकोणाच्या घरात असं असतं सांगा. आम्ही मी तर दर महिन्याला अशी करते. पडदे वगैरे पण धुवायचे असतात, कारण की आपल्या आपला हात वगैरे लागलेला असतो, त्यामुळे ते सुद्धा धुते. पण पडदे कधी तर धुते, पण बेडशीट तर मी एकशे एक टक्का दर महिन्याला काढते. आणि दोन सेट आहेत माझे असे बेडशीटचे. तो काढला की मी हा वापरते. आणि याच्यामुळे काय होतं तर एकाच बेडशीटवर जास्त ताण पडत नाही आणि त्या खराब पण होत नाहीत. पूर्ण असा सेटच मी तो घेतलेला आहे.
चौथ्या दिवशी असं सगळं काढायचं आणि मग पाचव्या दिवशी मी देवपूजा करते. घरामध्ये देवपूजा नसली की अजिबात चांगलं वाटत नाही, काही तर राहिल्यासारखं राहिल्यासारखं. आणि देव देवपूजा झाली, देवाजवळ दिवा अगरबत्ती झाली की घरात वातावरण एक वेगळंच होतं. ज्या सकारात्मक लहरी असतात त्या घरामधून वावरत असतात आणि आपल्याला पण येता जाता देवाऱ्याकडे बघितलं की खूप समाधान वाटतं. आजच्या व्हिडिओमध्ये मैत्रिणींनो मी तुम्हाला दोन तीन रेसिपीज दाखवणार आहे. आज श्री त्याच्या मावशीकडून येणार आहे, पण आजची पण शाळा त्याची चुकलीच. मैत्रिणींनो मी परवा दिवशी व्हिडिओ टाकलेला बघा, त्या व्हिडिओला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्व ताईंचं दादांचं मनापासून खूप खूप आभारी आहे. तुम्ही सर्वजण असेच पाठीशी राहा. एका मराठी चॅनलला पुढे नेण्यासाठी खूप तुमची मदत होईल. आणि इथे बघू शकता मैत्रिणींनो, गादी माझी अजिबात ती म्हणजे व्यवस्थित नाही आहे, पूर्ण अशी चपटी झालेली आहे गादी. घेताना केवढी अशी व्यवस्थित होते, पण काय माहीत काय झालं त्या गादीला, कापूसच व्यवस्थित त्यामध्ये नसणार आहे असं वाटते. काय माहीत आता घेताना तर म्हणजे चांगली आहे म्हणून त्यांनी दिली आणि आपल्याला तर एवढं काय त्यातलं कळतं. आता ते चांगले आहे म्हणतात म्हणून आम्ही पण घेतली, पण घेऊन मला वाटतं एक दोन वर्षातच ती पूर्ण अशी चपटी झालेली आहे. त्यावेळी आम्हाला सगळं मिळून ते पाच हजार रुपयाला बसलेलं होतं. पण जाऊन दे, कसं असेल तसं असेल, जेवढे दिवस जाईल तेवढे जाईल. नंतर मग आपण त्यामध्येच थोडासा आणखीन कापून कापूस ॲड करायचा आणि थोडीशी गादी मग जाड करून घेऊ शकतो. हात फिरे तिथे लक्ष्मी वसे म्हटल्यासारखं मैत्रिणींनो, जेवढं तुम्ही घरामध्ये व्यवस्थित जिथल्या तिथं कराल तेवढं घर पण छान वाटतं आणि आपल्यालासुद्धा प्रसन्न वाटतं. आणि ह्या कवरांना पाठीमागून अशा चेन आहेत, बरं पडतं बघा, उशी अजिबात त्यातनं बाहेर येत नाही. सगळ्यात आधी मी काय करणार तर ते भिजत ठेवणार आहे थोडा वेळ, कारण थोडासा निरमा घातला आणि भिजत ठेवले की खूप चांगलं निघतं. आता इथे बनवत आहे मी शाबू. शाबू रात्रीच भिजत घातलेली होती. शाबू भिजत घालत असताना अशीच भिजवायची बघा, नाहीतर जास्त असं पाणी झालं की मग ती एकदमच अशी गिच्च शाबू होते, चांगलं लागत नाही. आणि शेंगदाणे निवडून घेते शाबूसाठी. शेंगदाणे निवडून घ्यायचे नाही तर शेंगदाण्यासारखेच खडे पण त्यामध्ये असतात आणि मग ते खड्यांसकट जर बारीक झालं तर पूर्ण शाबूत अशी खर लागते आणि ते अजिबात खाऊ वाटत नाही. आपल्या एका चुकीमुळे काय होतं तर पूर्ण शाबू फेकून द्यावी लागते. त्यामुळे थोडंसं निवडून शेंगदाणे त्यानंतरच भाजून घ्यायचे आहेत. शाबूला शेंगदाण्यांचा वापर जास्त करायचा, शेंगदाणे आणि बटाटे यांचा वापर जास्त करायचा. आणि मेन म्हणजे शाबू चांगले भिजले पाहिजे. व्यवस्थित शाबू जर भिजली, पाण्याचं प्रमाण तुम्ही व्यवस्थित ठेवला तर शाबू खूप चांगले होते. शाबू भिजत घालत असताना काय करायचं तर एक दोन वेळा धुवून घ्यायची आणि बरोबर शाबूच्या लेवलनं पाणी ठेवायचं, म्हणजे अगदी शाबू चांगली भिजली जाते. त्यानंतर इथे बटाट्याची साल मी काढून घेते. मी बटाट्याचा वापर जास्त करते कारण स्त्रीला बटाटे शाबूतले खूप आवडतात, त्यामुळे मी बटाट्यांचा वापर शाबूमध्ये जास्त करते. आणि बटाटे जर शाबूमध्ये नसले तर शाबू अशी फळफळीत होत नाही, एकदम अशी सुट्टी सुट्टी होत नाही, पूर्ण अशी चिटकून बसली जाते, एकदम गिच्च अशी शाबू होते, ते अजिबात चांगलं लागत नाही. एक एक जण बटाटा खिसून घेतात शाबूसाठी, पण खिसून न घेता बारीक बारीक असा चिरून घ्यायचा, कारण चिरून घेतलेला बटाटो आणि खिसून घेतलेला बटाटो शाबूमध्ये वेगळाच लागतो. खिसलेला बटाटो अजिबात शाबूमध्ये चांगला लागत नाही, त्याचा असा लगदा तयार होतो. आणि ज्यावेळी तुम्ही असं बारीक बारीक बटाटो चिरून घेता त्यावेळी एकदम मस्त अशी शाबू बटाट्याला चिटकून खूप छान शाबू तयार होते. एक एक जण पिवळी शाबू करतात हळद घालून, परत एक एक जण लालसुद्धा शाबू करतात बुक्का वगैरे घालून. बुक्का घालून केलेली शाबू पण खूप चांगली होते. नुसताच बॅडगी मिर मिरचीचा बुक्का घालतात.
शाबू करायचे पण लाईट गेली, शेंगदाणे मी बारीक करून घेतले नाही, भाजून घेतल्यात तुम्हाला दाखवल्याप्रमाणे. आता कशात बारीक करायचं? आज सोमवार असल्यामुळे लाईटची पण काही गॅरंटी नाही, येईल पण नाही पण. आणि मला दुकानात जायला वेळ झाला. आता आपण एक ट्रिक वापरूया शेंगदाणा बारीक करायची. एवढे काही बारीक होणार नाही त्यात, पण मोठे मोठे होतील. पर्याय नाही, आता तेच वापरावे लागणार आहे. चला दाखवते मी कोणती ट्रिक आहे तुम्हाला.
तर आता लाईट गेल्यामुळे मी शेंगदाणे बघा कशात बारीक करत आहे. थोडेसे जाडसर शेंगदाणे त्यामध्ये बारीक होतात, पण शाबूमध्ये असे शेंगदाणेसुद्धा खूप चांगले लागतात. हे पहा, मी ग्लासमध्ये शेंगदाणे घातलेले आहेत आणि लाटण्याने कुटत आहे.
मी माझी ट्रिक वापरायचे तोपर्यंत लाईट आल्या, आता मिक्सर लावून घेते.
मी काय तर ट्रिक वापरत होती तोपर्यंत लाईट आली. मग एक बॅच होती ती मी बारीक ह्यानंच करून घेतली, लाटण्याने आणि ग्लासने बारीक करून घेतली. आणि दुसरी बॅच आहे ती मग मी काय केलं तर मिक्सरला शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहेत. आणि आता कढईमध्ये मी दोन अडीच पळी तेल घेतलेलं आहे, कारण माझी शाबू जास्त होती. त्यामध्ये थोडंसं जिरं घातलेलं आहे. तुमच्यात जर चालत असले तर घाला, आमच्या इकडे तर चालतात, त्यामुळे मी जिरं घातलेलं आहे. आणि त्यानंतर मग मिरची घातलेली आहे. मिरच्या मी थोड्या मोठमोठ्याच घालते, कारण स्त्री वगैरे खाणार असल्यामुळे शाबूमध्ये त्या दिसल्या जातात. मग मुलं कसं होतं, लय बारीक चिरल्या तर मग त्या पटणं त्यांच्या तोंडात जातात आणि तिखट लागतं त्यांना. त्यामुळे मोठ्या मोठ्याच ठेवलेल्या आहेत मी, जेणेकरून त्याला दिसले की तो काढून खाऊ शकतो. आणि त्यानंतर मिरची चांगली तेलात आपली तळून झाली की मग त्यानंतर बटाटा टाकायचा आहे. बटाटा चांगला शिजून द्यायचा आहे. बघू शकता तुम्हाला मी हाताने तोडून दाखवत आहे. बटाटा चांगला शिजलेला आहे. तेलामध्ये एकदम मंद गॅसवर चांगला बटाटा शिजून द्यायचा.
बटाटा जर चांगला शिजला नाही तर शाबू अजिबात चांगला लागत नाही, त्यामुळे बटाटा शिजणंच आधी महत्त्वाचं आहे. एकदम करपूस होऊसपर्यंत बटाटा भाजायचा आहे, मंद गॅसवरच भाजायचा, गॅस मोठा करायचा नाही. थोडंसं बटाट्यामध्ये मीठ घातला तुम्ही तरी चालेल. मीठ घातल्यामुळे बटाटा लगच्या लगेच शिजला जातो. आणि त्यानंतर मी त्यामध्ये शाबू घातलेले आहे. ज्यावेळी पातेल्यामध्ये शाबू होती त्यातच मी शेंगदाण्याचा कूट आणि मीठ आणि साखर घातलेली होती. साखर घालायची मैत्रिणींनो शाबूमध्ये, खूप चांगली शाबू होते. मी कोथिंबीरसुद्धा शाबूमध्ये वापरते, तुमच्या इकडे चालत असली तर तुम्ही वापरू शकता, पण मी कोथिंबीरसुद्धा वापरते. कोथिंबीरमुळे सुद्धा शाबूला टेस्ट खूप चांगली येते, पण कोणाकोणाकडे चालतं, कोणाकोडे कोणाकोणाकडे चालत नाही. ज्यांच्याकडे चालतं त्यांनी कोथिंबीरसुद्धा वापरा आणि साखरसुद्धा शाबूमध्ये घालून बघा, एकच नंबर शाबू तयार होते. त्यानंतर मी थोडीशी एक दोन बटाट्याची भाजी केलेली होती. बटाट्याची भाजी सिंपलच केलेली आहे. दोन बटाटे घेतलेले आहेत, साल वगैरे काही काढली नाही आणि तसेच मोठमोठे असे, जास्त पण बारीक नाही, असे मोठमोठेच चिरून घेतलेले आहेत. आणि कांदा टोमॅटो घालणार आहे आणि त्याची भाजी करणार आहे. कांदा टोमॅटो कोथिंबीर घालायची आणि भाजी करायची. आणि इथं मी तुम्हाला दाखवत आहे की अशी एखादी प्लेट घ्यायची, आपण चिरलेलं जे टरफलं वगैरे असतात ते ठेवायला प्लेट घ्यायची. त्यामुळे काय होतं, किचन कट्टा आपला अजिबात घाण होत नाही, नाहीतर किचन कट्ट्यावर सगळीकडे पसाराच पसारा होतो. मग बटाट्याची मसाले भाजी करण्यापेक्षा मैत्रिणींनो अशी सिंपल भाजी शेंगदाण्याचा कूट घालून किंवा मसुऱ्याची डाळ मुगाची डाळ घालून तुम्ही बटाट्याची अशी भाजी केला, रबरबीत अशी करायची, खूपच अशी घट्ट करायची नाही, रबरबीत भाजी खूप चांगली लागते रस्सा भाजी आणि झटकेपट होते. त्यामुळे मी बटाटे कायम घरामध्ये शिल्लक ठेवते, ज्यावेळी भाजीला काय नसतं त्यावेळी आपल्याला ते बरं पडतं. आणि इथे बघू शकता तुम्ही बटाट्यामध्ये मी पाणी घालून ठेवलेलं आहे. बटाट्यामध्ये पाणी घातल्यामुळे बटाटे काळे पडत नाहीत, त्यामुळे बटाट्यामध्ये पाणी घालायचं. आणि तुम्हाला दाखवत दाखवत ते पाणी खाली पडलं म्हणजे कसं होतं बघा, आपण एक करायला जातो आणि दुसरंच काम आपल्याला लागतं, म्हणजे काम कमी होत नाही, वाढतच जातं. आपण म्हणतो कोणतं तरी काम कमी व्हावं, पण कमी होत नाही, ते आणखीन जास्त वाढलं जातं. आधी सगळी चिराचिरी करून घेतली, टोमॅटो कांदा तसेच बटाटो परत कोथिंबीर सगळं चिरलं. आणि त्यानंतर मग आपल्याला पटणं काय होतं तर फोडणी मारण्यासाठी बरं पडतं. आणि इथं मी टोमॅटो चिरताय, पण टोमॅटोतलं बी मी अजिबात भाजीमध्ये घालत नाही, कारण आमच्या स्त्रीला आणि यांना दोघांसनी पण मुतखड्याचा त्रास आहे, त्यामुळे मी बी टोमॅटोमधले अजिबात वापरत नाही. टोमॅटोतले जे बी असतात त्याच्यामुळे मुतखड्याचा त्रास जास्त होतो, त्यामुळे मी काढून टाकते. कोणतेच भाजीमध्ये मी बी वापरत नाही. आणि कोथिंबीर आणून मी आठ दिवस झाले बघा, आठ दिवसाची ही कोथिंबीर आहे. आज सोमवार आहे, बरोबर सोमवारी कोथिंबीर मी आणलेली होती. आणि लगेच जे मी चिरायला लाकडाचा जो ठोकळा असतो तो आणि चाकू लगेच धुवून ठेवलेला आहे. त्यानंतर मी हातासरशी भांडी पण ती चार पडलेली घासून घेत आहे. आणि या सगळ्या गडबडीत मैत्रिणींनो मी फोडणी मारताना भाजी फोडणी मारताना शूट करायचंच व्हिडिओ विसरले, त्यामुळे तुम्हाला ती भाजीची रेसिपी मी अशी सांगते. एक दीड पळी मी तेल घातलेलं आहे कढईमध्ये आणि त्यामध्ये जिरं मोहरी कांदा चांगला लाल होईपर्यंत भाजून घेतला आणि कांदा भाजल्यानंतर हळद चटणी त्यामध्ये घालून परत टोमॅटो घातलेला आणि टोमॅटो चांगला मऊ होऊन शिजूसपर्यंत बारीक गॅसवर शिजवला. टोमॅटो तेलामध्ये चांगला शिजून द्यायचा आणि त्यानंतर मग आपण जे बटाटू चिरून घेतलेले होते ते टाकायचे, कोथिंबीर टाकायची आणि मीठ टाकायचं आणि सगळं हलवून घेऊन मग पाणी टाकून शेंगदाण्याचं कूट टाकून शिजवून घ्यायचं आहे. अशी रबरबीत भाजी आपण बटाट्याची खूप छान लागते, भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत खूपच चांगली लागते. पण ते शूट करायलाच मी विसरले, त्याबद्दल सॉरी मैत्रिणींनो. माझ्या आता ते एडिट करताना लक्षात आलं की आपण तो व्हिडिओ शूटच केलेला नाही. त्यानंतर जी भांडी होती ती सगळी मी भांडी घासून घेतलेली आहेत. मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला.